नमस्कार मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेले आहेत. पती पत्नी खेड्यागावातून जेव्हा आपल्या सासूरवाडीला जातात, माहेराला जातात, सदर गीत आहे. पत्नी माहेराला जाताना पहाटेच लगबग करून उठून बसते. सदर गीत पहा. हो घुंगराची जोडी बैलाला, घुंगराची जोडी बैलाला, जोडली जोखडाला. घुंगराची जोडी बैलाला, जोडली जोखडाला. तयारी कर ग सजने, जाऊया माहेराला. तयारी कर ग सजने, जाऊया माहेराला. तुझ्या माहेराची, तुझ्या माहेराची वाट चालती घराची. तुझ्या माहेराची वाट चालती घराची, वाट पाहती पाखराची. येईल माझी चिमणी, येईल माझी चिमणी, आई मारती हाकेला. येईल माझी चिमणी, आई मारते हाकेला. तयारी कर ग सजने, जाऊया माहेराला. घसा सुकला पाण्यासाठी, घसा सुकला पाण्यासाठी, थांबूया वाटावरती. घसा सुकला पाण्यासाठी, थांबूया वाटावरती. उपसूया वाळूचा झरा पाण्यासाठी, उपसूया पाण्याचा झरा पाण्यासाठी. जाऊया गावाकडच्या, जाऊया गावाकडच्या, आपण दोघ नदीला. जाऊया गावाकडच्या, आपण दोघ नदीला. तयारी कर ग सजने, जाऊया माहेराला. तयारी कर ग सजने, जाऊया माहेराला. घुंगराची जोडी बैलाला जोडली जोखडाला, घुंगराची जोडी बैलाला जोडली जोखडाला. तयारी कर ग सजने, जाऊया माहेराला. नदी करू पार, नदी करू पार, सार वाळूच शिवार. नदी करू पार, सार वाळूच शिवार. गंगा थडीचं वावर, गंगा थडीचं वावर. पिकलं टरबूज कलिंगड, पिकलं टरबूज कलिंगड नदीच्या किनारीला. पिकलं टरबूज कलिंगड नदीच्या किनारीला. कर ग तयारी सजने, जाऊया माहेराला. कवी तथा गीतकार बाबासाहेब शिवराम Nisargan. धन्यवाद.